Navra Maaza Navsaacha 2 हा माझा 23वा चित्रपट आहे दिग्दर्शक म्हणून. आनंद आहे मला, इतकी वर्ष लोकांनी माझं काम पाहिलं, आशीर्वाद दिला, प्रेम दिलं. हा चित्रपट बनवताना एक या वयात बनवत असल्यामुळे कदाचित असेल, मला हा चित्रपट निर्माण पण करायचा होता, दिग्दर्शित पण करायचा होता. हा चित्रपट मी डिस्ट्रीब्यूट पण केलेला आहे. मी ना स्वतःला कधी एकटं समजलो नाही, कारण या सगळ्यांची साथ, ती पॉवर माझ्याबरोबर सातत्याने होती. येस सुपर, बस. सुप्रियाची साथ, माझ्या मुलीची साथ, या जनरेशनची पण साथ, ज्यांच्याबरोबर हे सगळं मी करू शकलो. आज ऑडियन्स म्हणून मला तुम्ही इतका प्रतिसाद चांगला दिला आहे. गणपती बाप्पाचा आदेश होता, त्यामुळे तुम्ही हा चित्रपट पाहायला आलात, इतक्या संख्येने आलात. मनापासून खूप खूप धन्यवाद. सुपर, तुला काय म्हणायचं आहे?
मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा.
<laughs>